नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण सतरा हजार पाचशे नव्याण्णव कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला सहाशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर चार नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे हे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाचे का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान